हां, काय परिस्थिती नाही?
बीड बाजार समिती रेशीम कोष खरेदी केंद्रावरती पूर्ण Maharashtra तून जे आहे ते शेतकरी येत आहेत. त्यांना भाव पण व्यवस्थित भेटत आहे. एक भावाचं जे धरलं तर 350, चांगल्या मालाला 350 ते 700पर्यंत भाव लागत आहेत. आणि शेतकऱ्याची जे आहे मालाची जी क्वालिटी असेल त्या पद्धतीने भाव पण व्यवस्थित भेटत आहेत. त्यामध्ये जे आहे ते शेतकऱ्याचं आत्ता मी ऐकलं की डागी डबल आणि पोचट याला भाव भेटत नाही, परंतु जे आहे ते शेतकऱ्यांनी जर व्यवस्थित हे करून आणलं, ते त्यांचं वेचून वगैरे व्यवस्थित जर हे केलं तर डागीला जे आहे ते 100 रुपये भाव आहे, डबलला 150 रुपये आहे आणि पोचटचं जे आहे ते 50 रुपये. व्यवस्थित वेचून आणल्यानंतर काहीच अडचण नाही त्याच्यामध्ये. आणि आतापर्यंत जे आहे ते उलाढाल एक 150 कोटीच्या पुढून उलाढाल झालेले आहे.
आतापर्यंत किती उलाढाल झालेली आहे नेमकी? या 15 दिवसात किती झालेली आहे?
हे 15 दिवसामध्ये जे आहे ते रोजची जी आवक आहे ती 15 टन ते 25 टनाच्या आसपास रोजची आवक आहे.
हां, म्हणजे किती आर्थिक किती उलाढाल होते?
हां, आर्थिक उलाढाल रोजची जी आहे ते 1 कोटी ते 1 कोटी 25 पर्यंत जाते. आर्थिक उलाढाल जी आहे ते रोजची.
आता जी तुम्ही सांगितली 150 कोटीची, ती की कधीची पर्यंत?
ही 10 दिवसाची.
बरं, बाजारपेठ शेतकऱ्यांना उपलब्ध होते, काही सुधारणा देखील करणं गरजेचं आहे. ते बाजार समिती काय करणार आता?
बाजार समितीचं इथून पुढं बी आहे की आता तर थोडंसं म्हणजे मार्केट थोडंसं व्यवस्थित ह्याच्यामध्ये आलं आहे. आतापर्यंत जे होतं ते शेतकऱ्याला थोडंसं व्यवस्थित सगळ्या गोष्टी हे होत नव्हत्या, परंतु आता शेडचं हे झालेलं आहे, पाण्याची व्यवस्था आहे शेतकऱ्यांना, निवाऱ्याची आहे, सगळ्या गोष्टी हे करून इथून पुढं जे आहे ते ऑनलाईन पद्धतीने कसं हे करता येईल, जास्तीत जास्त शेतकऱ्याला सुविधा कशा उपलब्ध करून देता येतील, याच्यावरच बाजार समिती आणि खरेदी केंद्राचं जे हे आहे.
नाव सांगा तुमचं.
माझं कृषी उत्पन्न बाजार समिती, गोरख सदाशिव डाके.
सगळ्यात पहिले म्हणजे इथं जवळ बाजारपेठ झाल्यामुळे सगळ्याच शेतकऱ्याला व्यवस्थित जवळ पडतंय आणि लांब असल्यामुळे इथं जवळ आणल्यामुळं माल पुरतोय, टाइम वाचतो, शेतकऱ्याची म्हणजे दगदग ते वाचतंय सगळं.
काय दर मिळतो नेमके?
इथं व्यवस्थित दर मिळतोय, सरासरी चांगल्या प्रकारे म्हणजे शेतकऱ्याच्या पदरात चांगला भाव मिळतो.
किती मिळतो का?
सरासरीमध्ये आज मिळाला आहे 550 रुपये भाव मिळालेला आहे.
आता करू शकते, काय वाटतं तुम्हाला?
रेशीम शेती प्रत्येक शेतकऱ्यांनी करायलाच पाहिजे, कारण 2 एकर जर लागवड असेल तर तो सरासरीमध्ये 40 ते 45 50 हजारापर्यंत तो महिना पाडू शकतो आणि त्याचं कुटुंब आणि ते व्यवस्थितरित्या सांभाळू शकतो.
तुम्ही काय कुठली शेती करायची पहिले?
या पहिले आम्ही कपाशीची शेती करायचो. त्याला ते कपाशीची शेती 12 महिने कष्ट करून बी व्यवस्थित पडत नव्हतं आणि हे पीक 2 महिन्याचं असल्यामुळं 2 एकरामध्ये किमान 4-4.5 लाख रुपयाचं उत्पन्न एक शेतकरी व्यवस्थितपणे उत्पन्न घेऊ शकतो.